वाहतूक पोलिसांना फोटो काढण्याचा अधिकारच नाही, पॉस मशीनसाठी द्यावे लागतात पैसे. चौकात कर्तव्य बजावणाऱ्या वाहतूक पोलिसांना ऑनलाईन चालान करण्याची पॉस मशीन मिळवण्यासाठी 700 रुपये पोलीस निरीक्षकाच्या ड्युटी रायटरला द्यावे लागतात. त्यानंतरच ऑनलाईन चालान करायला पॉस मशीन मिळते अशी चर्चा होती. याबाबत पोलीस निरीक्षक वैरागडे यांना विचारणा केली असता त्यांनी पॉस मशीनसाठी पैसे घेत असल्याबाबत अफवा असल्याचं सांगितलं आहे. वाहन चालकांच्या मोबाईलने छायाचित्र काढून ऑनलाईन चालान करण्यास वरिष्ठ कार्यालयाकडून मान्यता नाही, परंतु पॉस मशीन नादुरुस्त झाली किंवा कनेक्ट होण्यास अडचण असल्यास मोबाईलनेही फोटो काढून ऑनलाईन चालान करता येते. संतोष वैरागडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, लकडगंज वाहतूक शाखा, नागपूर. Crime reporter. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांचे वाहतूक पोलिसांकडून मोबाईलने फोटो घेतले जातात. या फोटोच्या माध्यमातून ऑनलाईन चालान केले जातात. मात्र वाहतूक पोलिसांना वाहन चालकांचे फोटो घेण्याचा कोणताही अधिकार नसल्याची खळबळजनक माहिती माहितीच्या अधिकारातून पुढे आली आहे. त्यामुळे आतापर्यंत वाहतूक पोलिसांकडून करण्यात आलेले हजारो ऑनलाईन चालानवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. हे चालान अवैध समजायचे का, असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला आहे. शहरात वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांचे वाहतूक पोलीस पॉस डिव्हाइसद्वारे फोटो घेऊन ऑनलाईन चालान करतात. गेल्या 2 वर्षांपासून ऑनलाईन चालान करण्याचं प्रमाण वाढले होते. मात्र गेल्या काही महिन्यांपासून वाहतूक पोलीस पॉस मशीन नसताना केवळ मोबाईलने फोटो काढून ऑनलाईन चालान करायला लागले होते. त्यामुळे दरवर्षी जवळपास 4 कोटी रुपयांचे ऑनलाईन चालान नागपूरकर भरीत होते. तिलक खंगार या सामाजिक कार्यकर्त्यांनी नागपूर पोलीस विभागात माहितीच्या अधिकारात वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या व्यक्तींचे वाहतूक पोलीस मोबाईलने फोटो काढण्यास वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या कार्यालयाद्वारे मान्यता आहे का, अशी माहिती विचारली. त्यावर लकडगंज वाहतूक परिमंडळाचे पोलीस निरीक्षक संतोष वैरागडे यांनी मोबाईलने फोटो काढण्यास वरिष्ठ कार्यालयाकडून मान्यता नसल्याचं उत्तर दिले आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.